शेतकरी बांधवाला न्याय मिळत नाही म्हणून चक्क कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जात कर्मचाऱ्याच्या कानशिलात लगावणे, तर कधी अधिकाऱ्याला फाईलीवर घेणे, तर कधी सामाजिक बांधिलकी आणि सलोखा जपत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करणे. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असणारे माजी युवासेना जिल्हा प्रमुख प्रकाश मोरटकर यांची आज जबरदस्त धडाकेबाज अशी मुलाखत आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी घेतली आहे. तर बघूया या सविस्तर मुलाखतीमध्ये एकंदरीत प्रकाश मोरटकर यांनी कशा प्रकारची आपली बाजू मांडली आहे.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच आपण नांदगाव खंडेश्वर येथे आहोत आणि नांदगाव खंडेश्वर येथील सामाजिक कार्यकर्ता प्रकाश मारोटकर यांच्या संदर्भात आपण त्यांच्याशी गेट भेट करण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि आज आपल्यासोबत प्रकाश मारोटकर हे जुळलेले आहेत. त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे आणि त्यांचं युवा सेनेमध्ये कार्य करत असताना त्यांनी इतके अनेक आंदोलन केले आहे की त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल सुद्धा झालेले आहेत आणि शिवसेना आणि युवा सेनेचा एकच ध्येय आहे की ऐंशी टक्के राज ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ध्येयावर त्यांनी आपलं जीवन जीवन समर्पित केला आणि आज त्यांच्या कार्यशैलीमध्ये अनेक जे गरजू लोक आहेत त्या गरजू लोकांना न्याय मिळवण्यासाठी आजही ते धडपड राहतात आणि त्यांच्याशी आपण आज थेट संवाद साधणार आहे आणि त्यांची पूर्ण जे राजकीय हे आहे त्यांच्याशी आपण त्याच्यावर चर्चा करणार आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत प्रकाशजी मारोटकर आपल्यासोबत जुळले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद करणार आहे. भाऊ, काय सांगाल तुम्ही युवा सेनेमध्ये जुळत असताना शिवसेनेचा एक धोरण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, मात्र आपण आता बघतो अनेक राजकीय ह्याच्यात की बा आता ऐंशी टक्के राजकारण करतात आणि वीस टक्के समाजकारण करतात, मात्र तुम्ही जो ध्येय आजपर्यंत पाळलेला आहे की ऐंशी टक्के आपण समाजकारण करून राहिले आणि वीस टक्केच राजकारण, राजकारण तर नाहीच आहे तुमचं आला, पण आज अनेकांच्या हक्कासाठी आपण लढा देता आणि युवा सेनेपासून आपण जिल्हाप्रमुखापर्यंत, युवा सेना जिल्हाप्रमुखापर्यंत आपण कार्यकाळ केला आणि अनेक आंदोलन केले. काय सांगाल या संदर्भात, कसे जुळले तुम्ही युवा सेनेशी आणि कोणाशी प्रेरित झाले?
धन्यवाद. प्रथमतः मी सहारा समाचारचे मनापासून धन्यवाद मानतो की माझ्या राजकीय जीवनामध्ये मला माझं मत व्यक्त करण्याचं संधी आपण मला प्राप्त करून दिली, त्याबद्दल मी प्रथमतः आपले धन्यवाद मानतो. खरं म्हणजे मी वर्ग बारावीला असताना एका सामान्य कुटुंबामध्ये, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबामध्ये मी जन्म घेतलेला साधारण कार्यकर्ता आहे. काम करत असताना, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मी गणेशोत्सवापासून सुरुवात केली आणि गणेशोत्सवापासून सुरुवात केल्यानंतर यापूर्वीचे गणेशोत्सव कसे होत होते हे सर्वांना माहिती आहे. मग एक आगळा वेगळा लोकमान्य टिळकांना अपेक्षित असलेला गणेशोत्सव साजरा करायचा म्हणून मी ढोल, ताशे, दिंडी, गुलाल हे सगळं बाजूला ठेवलं आणि त्या गणेशोत्सवामध्ये आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, डोळे तपासणी असेल, विशेषतः शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप मी त्याच्यामध्ये करत होतो आणि जे दहावी बारावीमध्ये गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी आहेत त्यांचे सत्कार करत होतो. त्यांना एक ग्रामगीता आणि तुळशीचं रोपटं देऊन त्यांचा सन्मान करत होतो. दृष्टिकोन हाच होता की सील दिलं तर कुठंतरी कोपऱ्यात पडलं राहते, परंतु ग्रामगीता दिली तर त्या विद्यार्थ्याच्या वाचनामध्ये येते. तुळशीचं रोपटं याच्यासाठी दिलं की तुळशीचं जे महत्त्व आहे ते कुठेतरी लोप पावत चाललं आहे नवृत्त नवीन तरुण पिढीमध्ये, त्याच्यामुळं म्हणून तुळशीचं रोपटं देऊन तुळशीचे विचार जपण्याचं काम त्या माध्यमातून आम्ही केलं. गणेशोत्सवामध्ये काम करत असताना, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना कुठेतरी राजकीय क्षेत्राची झालर मला पाहिजे होती, त्याच्याशिवाय पुढे काम करणं अशक्य होतं. म्हणून जेव्हा राजसाहेब ठाकरे भारतीय विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष असताना मी मुळात माझे वडील शिवसैनिक होते, परंतु डोक्यात होतं शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण आणि हिंदुत्व प्लस हिंदुत्वसुद्धा होतं, हे सगळं डोक्यात होतं. म्हणून बाळासाहेबांची एक क्रेज, बाळासाहेबांचं असलेलं अट्रॅक्शन पाहून मी शिवसेना हा पक्ष हा जॉईन केला आणि शिवसेना पक्ष जॉईन केला तेव्हा मी महाविद्यालय प्रमुख झालो भारतीय विद्यार्थी सेनेचा. तेव्हा मी वर्ग बारावीमध्ये होतो आणि ते तेव्हा मी त्या वर्ग बारावीमध्ये असताना पहिला मोर्चा काढला होता भारनियमनच्या विरोधात. म्हणजे प्रचंड लोडशेडिंग होतं, दहा दहा तास, पंधरा पंधरा तास, बारा बारा तास लोडशेडिंग होतं. दोन ते अडीच हजार विद्यार्थ्यांना सोबत घेऊन मोर्चा काढला होता. मोर्चामध्ये काय बोलावं, भाषणही देता येत नव्हतं. मग त्या मोर्चानंतर एक स्फुरण, एक शक्ती प्राप्त झाली आणि बाळासाहेब ठाकरेंचे व्हिडिओ पाहायला लागलो, बाळासाहेबांची भाषणं ऐकायला लागलो. तिथून सुरुवात झाली. तिथून सुरुवात केल्यानंतर मी भारतीय विद्यार्थी सेनेचं मला पक्षाने शहर प्रमुख केलं. भारतीय विद्यार्थी सेनेत असताना मी विद्यार्थ्यांसाठी बाकी जनरली आंदोलनं केले. त्या भारतीय विद्यार्थी सेनेमध्ये असतानाच मी भारतीय विद्यार्थी सेनेचा तालुका अध्यक्ष झालो. तालुका अध्यक्ष झाला असताना दोन हजार नऊमध्ये मी इथली ग्रामपंचायतची निवडणूक लढवली. साडेतीनशे रुपयामध्ये मी वन साईड निवडून आलो. माझ्या विरोधात प्रचंड प्रबल्य असलेले लोक या भागात उभे होते, परंतु तरुण पोराच्या भरोशावरती मी त्या प्रभागामध्ये निवडून आलो. आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या पाच वर्षात मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून कशा पद्धतीनं काम केलं या ठिकाणच्या लोकांनी बघितलं आहे. नवीन नवीन प्रोजेक्ट, नवीन नवीन विकासात्मक दृष्टिकोनातून या ठिकाणी काही गोष्टी उभ्या केल्या. चौदामध्ये असं वाटायला लागलं की ग्रामपंचायतला निधी फारसा येत नाही. तेव्हा नव्यानं संकल्पना फडणवीस सरकारची होती. त्यावेळेस शिवसेना भाजपचं सरकार होतं दोन हजार चौदामध्ये आणि नगरविकास मंत्री तेव्हा माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते, ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे होत्या. तेव्हा मी दोन हजार चौदामध्ये ग्रामपंचायतचा ठराव केला, मासिक सभेचा आणि ग्रामसभेचा. तो ठराव मी मंत्रालयामध्ये घेऊन गेलो की इथे एवढी एवढं एवढं पॉप्युलेशन आहे, तीस हजारच्या वर लोकसंख्या आहे, अकरा हजार मतदान आहे.
म्हणजे नगरपंचायतची मागणी.
नगरपंचायतची मागणी मी केली आणि नगरपंचायतच्या प्रस्तावाचा परिपूर्ण पाठपुरावा, आजही माझ्याकडे एखाद्यानं प्रश्न केला की तुम्ही काय पाठपुरावा केला तर त्याच्या उद्घोषणेपासून तर आस्थापनेपर्यंतचे सगळे डॉक्युमेंट्स माझ्यापाशी आहे, मी ते करून आणलं. नगरपंचायत झाल्यानंतर त्यावेळेस माझा वर्ग महिला राखीव झाल्यामुळे म्हणून मी थांबून गेलो, दुसऱ्या वार्डामध्ये उभा राहिलो. नवीन नवीन असल्यामुळे, निवडणुकीचा अनुभव नसल्यामुळे थोड्याशा मतानं मी मला पराभव पत्करावा लागला. परंतु अशा वार्डामध्ये मी उभा होतो की ज्यात माझ्या समाजाचे दोनही मतं त्या वार्डामध्ये नव्हते, सगळा नवीन मतदार होते, तरीही मी त्या वार्डामध्ये उभं राहायचं धाडस केलं आणि थोडक्या मतानं मी त्या ठिकाणी पडलो. त्याच्यानंतर पडल्यानंतर मला पक्षाने युवा सेनेचं थेट तालुका प्रमुख केलं, एका वर्षात जिल्हा प्रमुख केलं. जिल्हा प्रमुखानंतर मी वरुड, मोर्शी, तिवसा, धामणगाव, चांदूर आणि नांदगाव या भागात काम केलं. हे काम करत असताना अनेक शाखा केल्या, अनेक आंदोलनं राबवले. जिल्हा प्रमुख असताना मी फाशी घेऊ आंदोलन माझं फार मोठं गाजलं. लोटांगण आंदोलन दोन किलोमीटर मी श्रावण महिन्यामध्ये लोटांगण आंदोलन केलं. शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी अवकाळी पावसानं झालेलं नुकसान, अतिवृष्टीनं झालेलं नुकसान हे भेटावं म्हणून मी सतत दोन किलोमीटर लोटांगण घेत गेलो. माझ्यासोबत हजारो शेतकरी त्या आंदोलनामध्ये सहभागी होते. आणि तुम्हाला प्रकर्षानं सांगतो, मीच नाही, आपण कृषी अधिकाऱ्यांची मुलाखत घेतली तरी हेच सांगाल, जिल्ह्यात तीन वर्षामध्ये जेवढा पीक विमा प्राप्त झाला नाही तेवढा पीक विमा आम्ही मागच्या वर्षीपर्यंत नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये प्राप्त करून गेला. फक्त याच वर्षी आम्हाला पीक विमा मिळाला नाही, परंतु आजही आम्ही त्या त्याच्यावरती कायम आहे. पीक विम्यासाठी आम्ही आंदोलन करतो.
मध्यंतरी तुमच्यावर तुम्ही का काहीतरी मला वाटते कितीतरी गुन्हे तुमच्यावर दाखल आहे असे आपण बोलले होते, म्हणजे याच संदर्भात गुन्हे दाखल झाले होते का?
बिलकुल, मी जेवढे काही आंदोलन केले त्याच्यामध्ये तीनशे त्रेपन्न सारख्या चार केसेस आहे. साप सोळा आंदोलन मी मध्यंतरी केलं होतं, तेही केस माझ्यावरती दाखल आहे. जवळपास पंचेचाळीस शेहेचाळीस केसेस माझ्यावरती आहे. त्याच्यामध्ये पाच सहा तीनशे त्रेपन्न असेल, सगळ्या आंदोलनाच्या, रास्ता रोको आंदोलन असेल, पुतळा जाळण्याचं असेल, घेराव आंदोलन असेल, ठिय्या आंदोलन असेल, मी या मागच्या वर्षीच्या दिवाळीला शेतकऱ्यांना दिवाळी अनुदान देऊ म्हणून या सरकारनं, फडणवीस सरकारनं जाहीर केलं असताना सुद्धा दिलं नसल्यामुळे मी दिवाळीच्या दिवशी शे तहसीलदाराला भाग पडलं कार्यालयामध्ये येऊन आणि त्यांना आम्ही दिवाळीचा फराळ भेट दिला आणि शेतकऱ्यांसह चटणी भाकर आम्ही खाल्ली. दिवाळी आम्ही तहसील कार्यालयात साजरी केली. ती याच्याकरता की या सरकारला माहिती पडावं, भाग पडावं की शेतकऱ्यांना आता अनुदान देणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी आम्ही दिवाळी आंदोलन केलं. त्याही केसेस आमच्यावरती आहे. आता उद्या माझी एक तारीख आहे तीनशे त्रेपन्नची, त्याच्यात मला सजाही लागू शकते कदाचित दोन वर्षाची. माझे दहा ते बारा कार्यकर्ते त्याच्यामध्ये आहे, परंतु केसेसची कधीही पर्वा केली नाही. डोक्यात एकच, सर्वसामान्य शेतकऱ्यांना आपली गरज आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय कसा मिळवून दिला जाईल याच्यासाठी सतत लढा उभारत राहा.
आपण आता बघतो आहोत की आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात मोठे बच्चू भाऊंनी आंदोलन केले, आपण सुद्धा अनेक वेळा मागण्या केल्या, काय सांगाल या संदर्भात आपण?
बच्चूभाऊ जेव्हा उपोषणाला बसले होते तेव्हाही मी त्यावेळेस त्यांच्या उपोषणावरती भेट द्यायला गेलो. आमच्या पापड येथून त्याची सुरुवात झाली बच्चूभाऊंची. जेव्हा बच्चूभाऊ उपोषणाला बसले होते तेव्हाच क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी सुद्धा कर्जमाफीचा एल्गार हा आमच्या तालुक्यातून पापड या गावातून सुरू केला. त्या दोनही सभेला बच्चूभाऊंच्या आणि रविकांत तुपकरांच्या दोनही सभेला मी उपस्थित होतो. त्यांना कर्जमाफीच्या मुद्द्यावरती आम्ही बच्चू कडूंना, रविकांत तुपकरांना पाठिंबा जाहीर केला. त्यावेळेस अनेकांनी म्हटलं की तुमचा पक्ष वेगळा आहे, बच्चू कडू वेगळे आहे, परंतु माझं असं मत आहे की बच्चू कडू असेल, रविकांत तुपकर असेल, शिवसेना असेल, आमचा अजेंडा एक आहे शेतकरी कर्जमाफीचा. त्याच्यामुळं निवडणुकीच्या वेळेस आम्ही वेगळे वेगळे भांडू, परंतु शेतकऱ्यांची खऱ्या अर्थानं कर्जमाफी झाली पाहिजे. आणि कर्जमाफी करावी म्हणून शेतकऱ्यांनी मागणी केली होती का नाही? आम्ही कर्जमाफी देऊ हे फडणवीसांनी आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही मागतोय. आणि आम्ही कर्जमाफी कशासाठी मागतोय? तर तुम्ही गेल्या चार पाच वर्षामध्ये दोन हजार चौदाचं जर उदाहरण घेतलं तर सोयाबीनची पेरणीची तीस किलोची बॅग हे बाराशे ते चौदाशे रुपयाची होती आणि आज ती बॅग दोन हजार पंचवीसमध्ये अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयाची खपते. दोन हजार चौदामध्ये प्रति क्विंटल शेतकऱ्याचं सोयाबीन अडतीसशे ते चार हजार रुपये भाव होते, आजही तीच भाव आहे. दहा वर्षात डबल जर बियाण्याचा भाव वाढत असेल, सोन्याची चौपट भाव वाढत असेल तर शेतकऱ्यांच्या पिकाचे दीडपट तर व्हायला पाहिजे. कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहे पाशा पटेल, त्यांनी एक वर्षापूर्वी केंद्र सरकारला कृषी आयोगानुसार अहवाल सादर केला की शेतकऱ्यांना सोयाबीनला सहा हजार रुपये भाव, आपल्या कपाशीला दहा हजार रुपये भाव, तुरीला दहा हजार रुपये भाव दिल्याशिवाय शेतकरी समृद्ध होणार नाही. हे पाशा पटेल म्हणतोय, भाजपचे अध्यक्ष आहे, भाजपचे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहे, केंद्रात भाजपचं सरकार आहे, मग भाजपच्याच लोकांनी भाजपचं ऐकायला पाहिजे. तरी सुद्धा हमी भाव चार हजाराच्या वर या सरकारनं जाहीर केला नाही. हे शेतकऱ्यांची लुटमार करण्याचा एक प्रकारचा हा प्रकार.
आता आपण भाऊ आपण नगरपंचायतसाठी प्रयत्न केलेले होते, मात्र आता इथे नांदगाव खंडेश्वर इथे मी आलेलो आहो आणि इथं इतका मोठा तालुका घोषित आहे, मात्र अजूनपर्यंत इथं डेपो नाही आहे, अनेक मागण्या इथं प्रलंबित आहे. काय सांगाल या संदर्भात आपण?
मी आता तीन महिन्यापूर्वी जे जिल्हा परिवहन अधिकारी आहे एस टी महामंडळाचे, मी त्यांना भेटलो, त्यांना प्रस्ताव दिला. मी जाहीररित्या करणार नाही, कारण काही गोष्टी कसं आहे आमच्या तालुक्यामध्ये एकदा जाहीर केलं की त्याच्यावरती विरोध सुरू होते, म्हणून मी गोपनीय त्यांना पत्र दिलं, गोपनीय प्रस्ताव दिला की अमक्या अमक्या जागेत या या ठिकाणी मिनी डेपो, ज्याला स्मार्ट डेपो जो दर्यापूरला झाला तो डेपो आमच्या इथं करता येतील, शासनाची इकलाची जागा आहे. त्यांनी तो प्रस्ताव मंत्रालयात पाठवला. मी काल परवाला अधिवेशनवरती असल्यावर मी माननीय राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना भेटलो, त्यांना प्रस्ताव दिला, त्यांच्या लक्षात आला, त्यांनी लगेच एम एस आर टी सीला हा प्रस्ताव पॉझिटिव्ह सादर करण्याचे निर्देश दिलेले आहे.
मी माझ्या लेवलवरती एवढं करू शकलो, पण मी काही आमदार नाही, मी काही खासदार नाही, एक शिवसेनेचा सामान्य कार्यकर्ता आहे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा. त्याच्यामुळं माझ्याकडे मागणी करणे हा एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलेला अधिकार आहे. त्या अधिकारानुसार मी मागणी करू शकतो, परंतु करणं न करणं हे सरकारच्या हातात आहे. या विभागाचे आमदार असतील, खासदार असतील, यांनाही आम्ही साकडे घालू, त्यांना विनंती करू की आमच्या इथं डेपो असेल डेपो द्या, mini M I D C देण्यात यावी. एम I D सीचा सुद्धा मोठा प्रश्न आमच्या इथं आहे. प्रवीण पोटे औद्योगिक राज्यमंत्री असताना त्यांनी उद्घाटन केलं, परंतु एकही उद्योग या ठिकाणी आला नाही, अद्यापपर्यंत एम I D C सुरू केलेलं नाही.
आता एक विद्यार्थ्यांचा मोठा प्रश्न आहे की नुकतेच या वर्षीपासून ऑनलाईन प्रक्रिया चालू झालेली आहे आणि विद्यार्थी जिथे शिकत आहे ग्रामीण भागात, आता त्यांना त्याच शाळेत ॲडमिशन घ्यायसाठी ऑनलाईन प्रक्रियेमध्ये सामोरे जावे लागत आहे. यासाठी आपण प्रयत्न करणार की?
मी तुम्हाला साधा आमच्या नांदगाव खंडेश्वरचं उदाहरण सांगतो. आमचा तालुका हा ज्यांनी विदर्भात शिक्षणाची गंगा निर्माण केली, सहज मोफत शिक्षण देण्याचं ज्यांनी शिक्षणाची दालनं उघडले, असे डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुखांचा आमचा हा तालुका आहे. मुळगाव आमच्या तालुक्यामध्ये त्यांचा आहे पापड, परंतु शिक्षणापासून कोसोदूर वंचित आमचा तालुका आहे, असो तो भाग नंतरचा आहे. परंतु वर्ग अकरावीमध्ये ॲडमिशनसाठी गेल्या सहा सात वर्षापासून आमच्या इथं नेहमी प्रॉब्लेम जातात. दरवर्षी मी त्या डेप्युटी डायरेक्टरला, शिक्षण उपसंचालकांना आणि शिक्षणाधिकाऱ्यांना पत्र देतो की आमच्या इथं एकशे वीस ॲडमिशन त्यांच्या अधिकारात असलेल्या वाढवून देण्यात यावं. मग ते सहज करत नाही. मग आम्ही काय करतो की विद्यार्थ्यांना घेऊन कॉलेजच त्या डेप्युटी डायरेक्टरच्या ऑफिसमध्ये उघडल्यासारखं पाच तास ठिय्या आंदोलन करतो. पाच तासानंतर आम्हाला परमिशन मिळते. दरवर्षी मी एकशे वीस ॲडमिशन या नांदगाव खंडेश्वरच्या शिवाजी हायस्कूलला वाढवून आणून देतो अकरावीला, आणि प्रवेश होतात. दरवर्षी एकशे वीस मुलांना न्याय मिळवून देतो, त्यांना सोबत घेऊन आंदोलन करतो. दोन गुन्हेसुद्धा त्यावेळचे माझ्यावर दाखल झालेले आहे. मग असं होत असताना यावर्षी या सरकारनं अकरावीच्या वर्ग सा अकरावीच्या सायन्सच्या ॲडमिशन ह्या ऑनलाईन केल्या, परंतु त्या ऑनलाईन पोर्टलमध्ये साठच्या वर एकसष्टवी ॲडमिशन होत नाही. याच्यापूर्वी कसं होत होतं, साठ ॲडमिशन स्थानिक लेवलवरच्या, वीस ॲडमिशन एज्युकेशन ऑफिसरच्या, चाळीस ॲडमिशन डेप्युटी डायरेक्टरच्या, अशा एकशे वीस ॲडमिशन अनुदानित तुकडीला आणि एकशे वीस ॲडमिशन अंशतः अनुदानित तुकडीला. त्याच्यामुळे दोनशे चाळीस ॲडमिशन याच्यापूर्वी होत होत्या. आता त्या दोनशे चाळीस ॲडमिशन होत नाही, एकशे वीसच होतात. मी त्या दिवशी deputy director Nilima Take madam यांना विनंती केली की एकशे वीस ॲडमिशन वाढवून देण्यात यावं ऑनलाईन पोर्टलला. त्या म्हणाल्या माझ्या हातात नाही, सरकारच्या हातात आहे. त्याच्यामुळं मी शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची भेट घेतली परवाला, त्यांनाही सुद्धा पत्र दिलं की किमान ग्रामीण भागातल्या ॲडमिशनची प्रोसेस ही सुलभ सोप्या पद्धतीत करण्यात यावी, ऑनलाईनच्या भानगडीत आम्हाला पाडू नका, ग्रामीण भागातले लोक आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की नांदगाव तालुक्यात सायन्सचं एकच कॉलेज आहे, शिवाजी कॉलेज अनुदानित. दुसरे सगळे प्रायव्हेट कॉलेज आहे ज्याच्यात वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये फीज घेतात आणि ही ग्रामीण भागातल्या शेत सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलांना न परवडणारी ही फीज आहे. त्यामुळं आम्ही दादाजी भुसेंना विनंती केली, तरीसुद्धा हे यांनी ही मागणी मान्य केली नाही तर आम्ही निश्चितपणे विद्यार्थ्यांसाठी रस्त्यावर उतरू, कुठल्याही स्वरूपाचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.
आता आपण बघतो आहोत की राजकारणामध्ये लोकप्रतिनिधी निवडून जातात, आमदार आहेत हे आपल्या मतदारसंघातले, मात्र जनतेचे प्रश्न मांडण्या अधिवेशनमध्ये त्यांचा कर्तव्य असते आणि त्यासाठी आपण ते न मांडता आपण स्वतः तिथं अधिवेशनमध्ये गेले आणि रोहित पवार यांना भेटले, एकनाथ शिंदे यांना भेटले, अनेक तुम्ही सर अनिल सरदेसाई कोण आपण सांगितले आहे त्या मंत्र्याला भेटले, काय सांगाल या संदर्भात?
नाही, कसं आहे, विभागाचे जे काही लोकप्रतिनिधी असतील त्यांचं काम असते आपल्या मतदारसंघातील आपल्या जिल्ह्यातील समस्या अधिवेशनामध्ये मांडणे. विभा आमदार असेल, आमदार तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या समस्या तिथे मांडू शकतो, मतदारसंघापुरत्याच समस्या मांडू शकत. परंतु मला असं वाटलं की बा नांदगाव तालुक्यातल्या समस्या अधिवेशनामध्ये मांडल्या गेल्या नाही. मग त्या शेतकऱ्याच्या असतील, शेतकऱ्याचा पीक विमा असेल, अवकाळी पावसाची नुकसान भरपाई असेल, ग्रामीण रुग्णालयातल्या काही समस्या असेल आरोग्याच्या दृष्टीनं, नगरपंचायतची इमारत आमच्या इथली भाड्याच्या इमारतीत आहे, नगरपंचायतची स्वतंत्र जागा असताना अद्याप निधी नाही. घरकुलाचा प्रश्न आमच्या इथला दोन हजार अठरापासून एकही घरकुल सरकारनं आमच्या इथं मान्य केलं नाही, मंजूर केलं नाही. सातशे ते आठशे घरकुल धारक लाभार्थी वंचित आहे. सोबत जे गेल्या सत्तर ऐंशी शंभर वर्षापासून या ठिकाणी अतिक्रमण करून राहतात. मध्यंतरी दोन हजार बारा तेराचा एक जी आर होता की जो गृहस्थ ज्या ठिकाणी राहते त्याला तिथेच कायम करून अतिक्रमण नियकामा नियमाकुल करावं, परंतु त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा या नगरपंचायतला विसर पडला, म्हणून नऊशे तीस लोक घरकुलापासून वंचित आहे. बिचाराचे घरं एकदम जर्जर झालेले आहे, राहायला नाही, पाणी गळतात, अक्षरशः कुठंतरी बाजूला जाऊन राहावं लागते, ताडपत्री टाकून राहते. त्या नऊशे पन्नास लोकांचं निवेदन मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना नगरविकास मंत्री असल्यामुळे त्यांना दिलं की आपण हे निकाली काढावं. तसेच तीनशे नवीन घरकुलाचा प्रस्ताव नगरपंचायतने सादर केला, त्यांना मान्यता द्यावी याच्यासाठी मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो. रोहित पवार एक महाराष्ट्राचे राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गटाचे युवा आमदार आहे, त्यांनाही भेटलो. आदरणीय आदित्य साहेब ठाकरे आहे आमचे युवा सेनेचे प्रमुख, त्यांनाही भेटलो. शिवसेना उपनेते सचिन अहिर आहे, आमचे शिवसेनेचे सचिव आहे आदरणीय वरुण सरदेसाई, यांना भेटण्याचं मूळ कारण एवढंच की माझ्या तालुक्यातले प्रश्न हे अधिवेशनामध्ये मांडले जावे, ते प्रश्न संबंध महाराष्ट्राच्या समोर येण्या यावे, मुख्यमंत्र्यांच्या कानी हा विषय जावा, म्हणून मी आपण जरी सभागृहात नसलो तरी सभागृहाच्या बाहेर राहून सुद्धा एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता काय करू शकते या दृष्टीनं मी अधिवेशनामध्ये दरवेळेस प्रत्येक वेळेस हिवाळी अधिवेशन असेल, पावसाळी अधिवेशन असेल, अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल, प्रत्येक वेळा त्या ठिकाणी जातो आणि ते प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि त्यांच्या माध्यमातून ते अधिवेशनामध्ये ते प्रश्न मांडले जातात, त्यातले काही प्रश्न निकाली निघतात.
दादा, एक महत्त्वाचा विषय आहे की आता नुकतेच पाच तारखेला मनसे आणि शिवसेनेचा एक मेळावा झाला आहे आणि मराठी भाषेवरून जो वाद चिघळलेला होता, सक्तीची म्हणजे हिंदी सक्ती करावी याच्या विरोधात आंदोलन घेतला होता आणि मनसे आणि शिवसेना ही एकत्र आली आणि खूप मोठा भव्य दिव्य कार्यक्रम झाला आणि त्याची दखल म्हणजे विरोधी पार्टींनी घेतली की जर एकत्र आले तर राजकीय समीकरणं बिघडू शकतात. या संदर्भात आपण काय सांगाल?
निश्चितच कसं आहे, सन्मान्य राजसाहेब ठाकरे असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे असतील, यांची विचारसरणी सारखी आहे. हिंदुत्वाची विचारसरणी असेल, मराठी माणसासाठी उभं केलेलं काम असेल, मुंबईत मराठी माणसासाठी जे ठाकरे परिवारानं केलेलं आहे, ठाकरे परिवार हा मुंबईच नाही तर संबंध महाराष्ट्रासाठी ब्रँड आहे. आणि नेमकं जे काही अनाजी पंत असतात, भाजपमध्ये असलेले अनाजी पंत, त्यांनी हा हे उचल विळा उचललेला आहे की हा ठाकरे ब्रँड संपवायचा. मग जेव्हा ठाकरे ब्रँड संपवायसाठी हे लोक निघाले तेव्हा दोन भाऊ जर एकत्र येत असेल तर निश्चित आनंद आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी दोनही भावाने एकत्र यावं ही आमची सर्वसामान्य कार्यकर्त्याची, मनसैनिकाची असेल, शिवसैनिकाची असेल, ही प्रामाणिक इच्छा आहे. सत्तेसाठी म्हणून नव्हे तर या महाराष्ट्रातला मराठी माणूस टिकला पाहिजे, ही मुंबई महाराष्ट्रापासून दूर गेलेली पाहिजे. महाराष्ट्राची गरज म्हणून या दोनही लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि पुढच्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, तरच या अनाजी पंतांना आपण रोखू शकतो. नाही तर जसं की आपण काल परवाला जनसुरक्षा विधेयक या सरकारनं मंजूर करून घेतलं याच्या बळावरती, आपल्या संख्येच्या बळावरती, परंतु जनसुरक्षा विधेयक हे आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यासाठी, शेतकऱ्यासाठी धोकादायक आहे. ते अशा पद्धतीचं धोकादायक आहे. उद्या एखादी मागणी करायची असेल, ती मागणी पूर्ण होत नसेल तर रस्त्यावर उतरावं लागते, घेराव करावा लागते, आंदोलन करावं लागते. मग ते आंदोलन केलं तर बा शांतता सुव्यवस्था भंग होऊ शकते असं फडणवीसांचं म्हणणं आहे. आणि त्या शांतता सुव्यवस्था भंग करणाऱ्यासाठी या कायद्याअंतर्गत अटक करण्याची तरतूद केलेली आहे.
त्यांनी नक्षलवाद्यांच्या याच्यावर तो विषय निर्णय घेतला होता.
नक्षलवादी संबंध महाराष्ट्रामध्ये कुठे आहे? विशिष्ट जिल्ह्यासाठी, भंडारा गोंदिया चंद्रपूर जिल्ह्यासाठी ती हे करा,
संपूर्ण महाराष्ट्राने.
संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणण्याची काय गरज आहे? आणि मग ती आणायची असेल तुम्हाला तर त्याच्यापेक्षा क्लिअरिफिकेशन असलं पाहिजे, काही नियमावली असल्या पाहिजे कुठल्या पद्धतीच्या. जसं एखाद्या कार्यकर्त्यावरती शंभर केसेस दाखल झाला तर त्याला तडीपार केला जाते. मला हे म्हणायचं आहे, ह्या के हे जनसुरक्षा विधेयक वरली मटका चालवणाऱ्यासाठी, दारूचे धंदे करण्यासाठी, यांच्यासाठी कुठलं विधेयक आणलं पाहिजे? आज कुठलंही कॉलेज बघा, महाविद्यालय बघा, शाळा बघा, त्याच्या आजूबाजूलाच दारूचे अड्डे आहे, त्याच्या आजूबाजूला गुटखा विक्री केल्या जाते. मग हे सरकार काय करत आहे? एकीकडे बच्चू कडू सारख्या सामान्य नेत्याला या विधेयकामार्फत अटक करायची तरतूद त्यांनी केलेली आहे. मी तुम्हाला आज सांगतोय की बच्चू कडूंना या विधेयकाअंतर्गत अटकवण्याचा घाट या सरकारनं आखलेला आहे.
हो.
शंभर टक्के मी दाव्यानं सांगू शकतो तुम्हाला.
एक प्रश्न असा आहे की मला तुम्ही सांगा, आता सत्तेतील माज आणि सत्तेतील आमदार एकनाथ शिंदे यांचा आमदार संजय गायकवाड यांनी साधं निकृष्ट म्हणजे जे जेवण आहे तो दिल्यामुळं त्यांनी थेट कर्मचाऱ्यांना मारहाण केली आणि एक लोकल म्हणजे जनरल लोकांसारखा एकदम बन्यान आणि आपल्या टावेलवर तिथे आला आणि त्याने मारहाण केली, ही कितपत योग्य आहे? आणि आपण बघतो आहोत की पोषण आहारमध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण मिळतो विद्यार्थ्यांना, त्याच्यानंतर राशन याच्यामध्ये निकृष्ट मिळतो, तर जनतेने काय करावं?
नाही, बरोबर आहे. जे संजय गायकवाडांनी केलं त्या ठिकाणी, त्या वेटरला मारलं, तर तुम्हाला सांगतो, ही सत्तेची मगरुरी ठसाठसात भरलेली आहे. त्यांना माहिती आहे आपली सत्ता आहे, केंद्रापासून तर राज्यापर्यंत. एकनाथ शिंदे त्यांच्या पाठीशी आहे, फडणवीस त्यांच्या पाठीशी आहे. कारण तुम्ही पाहिलं असेल की ही मगरुरी एवढी दाटलेली आहे की सामान्यावर सुद्धा अन्याय करायला मागं पुढं पाहत नाही. त्या वेटरची बिचाराची काय चुकी आहे? तो तिथं नोकर म्हणून काम करतोय. त्याची सर्वसामान्य परिवार असेल, त्याच्या परिवाराला त्या त्याच्यातून जे कामातून पैसे मिळत असेल, तो तर उदरनिर्वाह त्या कामाच्या भरोश्यावरती चालतं. मला असं म्हणायचं आहे, छोट्या पानठेल्यावर गुटखा विक्री करणाऱ्यांना आळा घालण्यापेक्षा कारखाना का बंद करू नये? कारखाना का बंद करू नये? मग त्या वेटरला मारल्यापेक्षा तुम्ही त्याचा परवाना रद्द करा ना. जो कोणी मालक आहे त्या कॅन्टीनचा, त्याचा परवाना रद्द करा. आम्ही एखादं आंदोलन केलं तर फडणवीस म्हणतात की रितसर मार्गाने शांततेचा भंग न करता करावं. मग हे गायकवाडांनी काय केलं? गायकवाडांनी कोणता गुन्हा दाखल करता? एकोणसाठच्या ऍक्टनुसार दोनशे चौऱ्याण्णवचा गुन्हा गायकवाडांवर का केला नाही? एन सी स्वरूपाचा गुन्हा दाखल केला का? एन सी स्वरूपाचा? ते जरी आमदार असेल पण हा कायदा हा सर्वांसाठी सारखा आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निकृष्ट दर्जाचे आपल्याला जे खाद्य वाटप चालू आहे, पोषण आहारामध्ये आहे, राशनमध्ये आहे, तेव्हा ह्या प्रश्न त्यांनी सभागृहात मांडायला पाहिजे ना, तिथं तरी काहीतरी करायला पाहिजे,
बरोबर, बिलकुल हा प्रश्न सभागृहात मांडायला पाहिजे.
जनतेचा प्रश्न मांडायला पाहिजे, स्वतः वैयक्तिक.
बिलकुलच. जे अंगणवाडीला लहान बालकांकरता पोषण आहार दिला जाते, एवढा निकृष्ट दर्जाचा, मी मध्यंतरी बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांना घेराव करून चटणी त्यांच्या अंगावरती टाकली होती. चटणीमध्ये असे जाळे लागलेले असतात, हळदमध्ये जाळे लागलेले असतात. येणारी जे मटकी असते ती मटकी तुम्हाला सांगतो तीन दिवस जरी मुरू घातली खायसाठी तरी ती त्याला कोंब येत नाही. निकृष्ट दर्जाचा तो पोषण आहार पोहोचवला जाते आणि तो कुठल्या तरी मंत्र्याचा आहे, कुठल्या तरी एखाद्या आमदाराचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती लक्ष नाही. मला सांगा, बिचारा शेतकरी राबराब कष्ट करतोय, दोन दोन दिवस त्याचा पोट उपाशी राहते, त्याच्यासाठी कोणी लक्ष देत नाही. त्याच्या शेतात जाणारा रस्ता कितीतरी अनेक वर्षापासूनचा पांदन रस्ता खराब आहे. मग गायकवाडांना सुद्धा शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला पाहिजे, दोन कानपटीत गायकवाडांच्या मारल्या पाहिजे की आमचा रस्ता झाला नाही, याला जबाबदार विभागाचा आमदार आहे. मग गायकवाडांना हा प्रश्न विचारलाच पाहिजे शेतकऱ्यांनी.
बरोबर बरोबर.
मग तेव्हा जर आमदारांवरती गायकवाडांवरती हात उचलला तर सामान्य शेतकऱ्याला लगेच अटक केल्या जाते.
हो दादा, आपण कार्य करत असताना अनेक कुठंतरी आपल्याला एक स्टँड पाहिजे. आता पुढे भविष्यामध्ये नगर नगरपालिकेच्या निवडणूक आहे आणि नगरपालिकेच्या पक्षांना जर आपल्याला तिकीट दिली तर आपण निवडणूकमध्ये रिंगणात उभे राहणार का अध्यक्षपदासाठी किंवा नगरसेवक? जे
मी गेल्या वीस वर्षापासून नांदगाव तालुक्यात, नांदगाव शहरात या ठिकाणी काम करतो शिवसेनेच्या माध्यमातून आणि मी जास्त सामाजिक कार्यामध्ये भर दिलेला आहे. माझा आता नुकताच वाढदिवस झाला. या वाढदिवसाला मी दोन हजार विद्यार्थ्यांना, दोन हजाराच्या वर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केलं. प्रत्येक विद्यार्थ्यांना दोन दोन तीन तीन नोटबुक वाटप केले. एक ओंकारखेड्यावरती पारधी समाजाची शाळा आहे, एकशे तीस विद्यार्थ्यांची. तेरा वर्ष झाले माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना ते वाटप करतोय तेरा वर्षापासून.
माझा दृष्टिकोन हाच आहे की सामाजिक क्षेत्र या शहराचा विकास झाला पाहिजे, काहीतरी नवीन गोष्टी या ठिकाणी घडल्या पाहिजे. त्याच्यासाठी मी निश्चितच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मला संधी दिली थेट नगराध्यक्ष लढण्याची जनतेतून, तर माझी तयारी आहे, मी लढणार आणि जनतासुद्धा माझ्या पाठीशी आहे. मी केलेले आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी आंदोलनं, विद्यार्थ्यांसाठी आंदोलनं, सर्व स्तरावरचे आंदोलनं हे सामान्य लोकांना माहीत आहे. माझ्या पाठीशी कुठला मोठा नेता नाही किंवा माझ्या घरात राजकीय वारसासुद्धा नाही. माझे आई वडील अंगठा बहादर होते, त्याच्यामध्ये आम्ही तयार झालो. कुठंतरी झळा पोहोचल्या काही गोष्टीच्या, त्याच्यामुळं म्हणून या क्षेत्रामध्ये उतरलो आणि या क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर असं डोक्यात आलं की नगराध्यक्षाची निवडणूक जर लढवली, कारण आतापर्यंत जे काही या ठिकाणी नगराध्यक्ष होऊन गेले, नगरसेवक होऊन गेले, काय केलं या गावाला माहिती आहे. आपण गावात जरी फिरले तर लोक सांगू शकतात. त्याच्यामुळं म्हणून या गावाच्या विकासाच्या दृष्टीनं या गावात अनेक नवीन गोष्टी करता येतील. आजही तुम्हाला सांगतो, मी मध्यंतरी घागर मोर्चा काढला होता. उन्हाळ्यामध्ये दहा ते बारा दिवसाआड पाणी पुरवठा होत होता. ज्या ठिकाणाहून चांदी प्रकल्पावरून आमच्या नांदगाव शहराला पाणी पुरवठा होते, त्या चांदी प्रकल्पामध्ये प्रचंड पाणीसाठा असताना नगरपंचायतच्या नियोजनाअभावी गावाला आठ ते दहा दिवसाआड पाणी पुरवठा होऊन राहिला. आमची मागणी आहे दोन दिवसाआड का पाणी पुरवठा केला जाऊ नये? सगळ्या गोष्टी अवेलेबल असताना तोही प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न या ठिकाणचे आहे. ते प्रश्न मार्गी लावासाठी निश्चितपणे जनता मला संधी देतील असा मला विश्वास आहे आणि माझ्या पाठीशी राहतील आणि मी थेट नगराध्यक्षाची नगरपंचायतची निवडणूक लढवणार.
हे होते आपल्यासोबत प्रकाशदादा मारोटकर आणि नांदगाव तालुक्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील एकमेव असे व्यक्ती आहेत की जिथं सेनेमध्ये काम करत असताना, युवा सेनेमध्ये काम करत असताना अनेक पद त्यांनी भूषवले. आज सध्या त्यांच्याकडे पद नाही आहे, साधे सदस्य आहेत, मात्र जनतेच्या प्रश्नांसाठी सतत म्हणजे लढा देणारे असं एकमेव नेतृत्व आहे आणि त्यांच्या कार्याची दखल अनेक राजकीय पक्ष घेतात आणि अनेक विरोधी पार्टीचं जरी असेल तरी समस्या घेऊन ते त्यांच्यापर्यंत निवेदन देतात. आणि अधिवेशनमध्ये नुकतेच अनेक नांदगाव तालुक्यातील अनेक समस्यांबाबत त्यांनी त्या त्यांना पत्र दिलेले आहे आणि समस्या मांडण्यावर सतत ते लढत राहतात. नुकतेच मागे ग्रामपंचायतमध्ये निवडणूक लढली होती आणि अविरोध निवडून आले बहुसंख्य यांनी. आणि आता जर नगरपालिकामध्ये जर निवडणूक झाली आणि त्याला पक्षांना तिकीट दिली तर त्यामध्येही युवा पिढी त्यांच्यासोबत येईल आणि निवडून येण्याचे धाडस त्यांनी निश्चितच दाखवलेले आहे. मात्र यांच्या कार्यशैली कार्यशैलीची दखल अनेक पदाधिकारी त्यांच्या याच्यावर घेत राहतात. आज नुकतेच माननीय माजी खासदार अनंतरावजी गुढे यांनी त्यांचे जे नियोजन आहे, त्यांचं नियोजन आणि कुशल नेतृत्व या नियोजनाची दखल त्यांनी घेतली आणि त्यांनी सांगितलं की जर कशा पद्धतीने आपण काम करायला पाहिजे. आज त्यांनी गावखेड्यामध्ये अनेक शाखा, गाव तिथे शाखा आणि प्रत्येक घरात एक शिवसैनिक, युवा सेनेचा कार्यकर्ता हा व्हावा यासाठी त्यांनी अन्य तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी आपल्या शाखा ओपन केलेल्या आहे. आणि आज त्यांचे अनेक आंदोलन म्हणजे लहान सहान म्हणजे कामासाठी सुद्धा त्यांनी अनेक आंदोलन केलेले आहे. याची दखल जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी घ्यावी हे सुद्धा त्यांनी आमच्या मुलाखतमध्ये सांगितलेलं होतं. आणि असेच महान व्यक्ती म्हणजे जे व्यक्ती आहेत जे आपल्या कार्य करीतात लोकांच्या हितासाठी, जे लढा देतात, अनेक गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत, अशा व्यक्तीशी आपण सहारा समाचारने थेट मुलाखत घेतली आणि the great भेट कार्यक्रमाला प्रकाश दादा मारोटकर यांनी आपल्याला मुलाखत दिली. तुमचे मी आभार व्यक्त करतो आणि सहारा समाजाच्या the great भेटमध्ये प्रकाश मारोटकर यांचा संपूर्ण आढावा आपल्या सहारा समाजाच्या माध्यमातून मांडत आहे. सहारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.